नमस्कार, रामकृष्ण हरी. vanasptici Olakh या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनीनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आपला वनस्पती नावाचा हा ओळख, वनस्पतीची ओळख हा जो युट्यूब चॅनल आहे, ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे आपल्यापर्यंत जंगलामधील वनस्पतीची ओळख, औषधी उपाय, तांत्रिक माहिती, घरगुती उपाय, घरगुती नुकसे अशी माहिती आपण आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर आज बऱ्याच दिवस झाले आपले व्हिडिओ आले नव्हते, कारण आपण काही मशीन किंवा तंत्रज्ञान नाही, आपण एक माणूस आहे, काही प्रॉब्लेम येत असतात, काही अडचणी येत असतात, अडचणी आल्यामुळे मला व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही. तर बघा, मी असंच आपल्या जनहित जनकल्याणासाठी रोज आपल्या चॅनलवर किंवा दोन चार दिवसांनी का होईना काही ना काही मी आपले व्हिडिओ घेऊन येत राहत आहे. तर बघा, तुम्हाला आज मी एक अशी माहिती सांगत आहे की आपल्या हा जो vanasptici Olakh हा जो युट्यूब चॅनल आहे याच्याद्वारे जी काही वनस्पती काढली जाते, जी काही औषधे काढल्या जातात, त्यांच्यासाठीचा जो मुहूर्त आहे तो मुहूर्त म्हणला तर रवी पुष्य नक्षत्र, आणि हा मुहूर्त वर्षामधून एकदा किंवा दोनदाच येत आहे. तर बघा, ज्यांना कुणाला आपण आपले व्हिडिओ जे बघत असतील, जे आपले सबस्क्रायबर असतील आणि त्यांना जर वनस्पती काढायची असेल तर ती वनस्पती कधी काढा, काय काढा, त्याच्याविषयी मी सविस्तर माहिती सांगतो आणि आपल्या सर्व आजारांवरती एक असं औषध सांगणार आहे. त्यासाठी आपण आपल्या vanasptici Olakh या युट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईट दुसऱ्यापर्यंत शेअर करा. एकमेका साह्य करू अवघे धरू हा सुपंत या संत वचनाप्रमाणे आपण ही माहिती दुसऱ्यापर्यंत पोहोचवा, कारण तेच तेवढंच आपल्याकडून पुण्याचं काम होईल. तर बघा, तुम्हाला जर वनस्पती काढायची असेल, वशीकरणासाठी काढायची असेल, काही तांत्रिक कार्यासाठी काढायची असेल, औषधासाठी काढायची असेल तर त्यासाठी आहे एक तारीख. येणाऱ्या एक तारखेला रविवार आहे, पौर्णिमा आहे, पुष्य नक्षत्र आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. रविवार आहे, पुष्य नक्षत्र आहे, पौर्णिमा आहे. येणाऱ्या एक तारखेला तुम्हाला जी काही वनस्पती काढायची आहे ती शनिवारच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला काय करायचंय, आमंत्रण द्यायचंय. आमंत्रण देत असताना तिथं थोडं हळदी कुंकू तांदूळ घेऊन जा किंवा पिवळी केलेली ज्वारी घेऊन जा, एक लोटाभर पाणी घेऊन जा आणि घेऊन गेल्याच्या नंतर तुम्ही तिथं त्या वनस्पतीला आमंत्रण द्यायचं आहे. वनस्पतीला आमंत्रण देऊन आणि रविवारी सकाळची पुष्य नक्षत्रावरती वनस्पती तुम्ही काढून आणायची आहे. तिची पूजा करून आणि ती आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकता. तिचा वापर आपण आपण आपल्या कार्यासाठी करू शकता. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पहिल्याच वर्षातील दुसऱ्या महिन्यामध्ये पहिल्या तारखेला जो रविवार येतोय, एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस एक तारीख येते. एक तारखेला रवी पुष्य नक्षत्र पौर्णिमा आहे आणि रविवार आहे. ह्या दिवशी तुम्ही शनिवारी तुम्हाला जी काही पर्सनल वनस्पती काढायची आहे तिच्यासाठी वनस्पतीजवळ जायचे, तिला प्रार्थना करायची, ओम सुलभ वनस्पती मी तुला ह्या कार्यासाठी घेऊन जात आहे, तरी येथे हजर राहून माझं कार्य करावे असं म्हणून, आणि दुसऱ्या दिवशी तिला आमंत्रण देऊन आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जाऊन आणि ती वनस्पतीला म्हणावा, हे वनस्पती माझ्यासोबत चलावे असं म्हणून आणि ती वनस्पती घेऊन आणि तुम्ही घरी यायचंय. गंगाजल किंवा पंचामृताने स्नान घालून पूजा वगैरे करून ती ठेवायची आहे. ज्या वेळेस तुम्हाला उपयोगामध्ये आणायची त्यावेळेस तुम्ही ती वनस्पती उपयोगामध्ये आणू शकता. तर वनस्पती काढण्यासाठी याच्यासारखा मुहूर्त दुसरा भेटणार नाही. असे मुहूर्त कधीतरी येतात, हजारो वर्षातून किंवा पाचशे वर्षांनी किंवा हजारो वर्षांनी असे मुहूर्त येतात. तर येणारी एक तारीख ही खूप महत्त्वाची आहे. येणाऱ्या एक तारखेला तुम्ही कुठलीही वनस्पती काढा, विधिवत काढून आणि सिद्ध करून घरामध्ये ठेवा आणि ती तुम्हाला ज्या वेळेस वापरायची त्यावेळेस तुम्ही वापरू शकता यासाठी. तर बघा, असेच आपण तुमच्यासाठी नवीन नवीन काही माहिती घेऊन येतो आणि ती तुम्हाला सांगत आहे. एक तारखेच्या दिवशी वनस्पती काढा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मुहूर्त आहे, नक्षत्र आहे, त्या दिवशी तुम्ही ज्या वनस्पती काढायच्या आहेत त्या काढून ठेवू शकता. तर असा आपला हा वनस्पतीची ओळख, याच्यावरनं तुम्हाला ह्या वनस्पतींची ओळख, औषधी उपाय, घरगुती उपाय सगळीच माहिती मिळत राहते. तर अजून मी तुम्हाला एक उपाय सांगतो, तो उपाय म्हणजे असा की बघा, आपल्याकडं एक रियास कंपनीचा अमृत ज्यूस आहे. तर रियास कंपनीचा अमृत ज्यूस असं ज्यूस बनवलेलं आहे त्या कंपनीने की त्याचा मी रिझल्ट घेतला, अनेक पेशंटला मी ते दिलेलं आहे आणि त्या अनेक पेशंटला त्यांचा रिझल्ट आलेला आहे. त्याचे तुम्ही यूट्यूबवर सुद्धा व्हिडिओ बघू शकता, यूट्यूबवर सुद्धा खूप व्हिडिओ आहे ते. तर अनेक शरीरामधील सहाशे आजार पूर्णपणे बरे करणारी अमृत ज्यूस नावाची कंपनी आहे. तर बघा, तुम्हाला ते मी ज्यूस दाखवतोय. बघा, हे बघा, हे आहे अमृत ज्यूस. बघा, इतक्या वनस्पतीपासून हे बनवलेलं आहे. हे बघा, तर असं हे रियास कंपनीचं हे रियास कंपनीचं अमृत ज्यूस आहे. हे काही कंपनीनं मला बनवण्यासाठी पैसे वगैरे दिलेले नाहीत, परंतु ह्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. तुमच्या शरीरामधील सहाशेहून अधिक आजार पूर्णपणे बरे करणारा अमृत ज्यूस नावाची हे ज्यूस आहे. याचं नाव आहे अमृत ज्यूस. अमृत म्हणजे अमृतासारखं कार्य करतं. जे देव लोकांनी स्वर्ग समुद्र मंथनातून प्राप्त केलं होतं ते अमृत, त्या अमृताप्रमाणे हे औषध आहे. याचं नावच आहे बघा अमृत ज्यूस. हे बघा, अमृत ज्यूस नावाचं हे जे औषध आहे हे एवढ्या वनस्पतीपासून बनवलेले. हे तुमचा दमा असू द्या, तुमचा बीपी असू द्या, शुगर असू द्या, अटॅक असू द्या, हृदयविकाराचे आजार असू द्या, किडनी विषय किडनी विकाराविषयी आजार असू द्या, किंवा तुम्हाला लकवा पॅरालिसिस गेलेला असू द्या, एड्स असू द्या, किंवा कुठलेही रोग असू द्या, शरीरामधील सहाशे रोग पूर्णपणे बरे करून टाकणारी ही एक जबरदस्त अशी ओन ही जबरदस्त असा एक ज्यूस आहे. बघा, तुम्ही उपाय करून बघा. काही लोक काय म्हणतात, याने रिझल्ट येत नाही. तर औषध घेत असताना त्याचे काही मंत्र किंवा काही उपाय आहेत ते सांगा ते, आणि औषध घेत असताना त्याच्या अंतःकरणामध्ये श्रद्धा आणि विश्वास पाहिजे की मी आता हे औषध घेत आहे, ह्या औषधाने माझा आजार शंभर टक्के बरा होईल असा विचार करूनच तुम्ही जर औषध घेतलं तर शंभर टक्के तुमचा आजार पूर्णपणे बरा होऊन जाईल. किंवा निरोगी माणसाने घेतलं तर त्याला आयुष्यामध्ये पुढं कोणताही आजार येणार नाही, कुठलाही रोग होणार नाही. म्हणजे हे निरोगी माणसासाठी सुद्धा फायदेमंद आहे आणि रोग्यासाठी सुद्धा फायदेमंद आहे. त्याचा पूर्ण शरीरातील रोग निघून जाऊन तो तंदुरुस्त आणि निरोगी राहील. तर निरोगी जीवनाची गुरुकिल्ली ज्याला पाहिजे असेल त्यांनी बघा इथं स्क्रीनवरती नंबर दिसतोय, ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ज्याला आरोग्य पाहिजे त्याला आरोग्य भेटेल, ज्याला रोजगार पाहिजे त्याला रोजगार सुद्धा भेटेल या कंपनी मार्फत. या कंपनी मार्फत आरोग्य आणि रोजगार दोन्ही दिल्या जातात. जर तुम्हाला जर ज्याची गरज असेल त्याच्यासाठी तुम्ही इथं दिलेल्या स्क्रीनवरच्या नंबरवरनं कॉन्टॅक्ट करू शकता. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही याचा फोन करू शकता किंवा फोन न लागल्यास, कारण आमच्या गावाला रेंज नसते, कवरेज क्षेत्राच्या बाहेर हे गाव आहे, म्हणून जर रेंज नसेल त्यावेळेस तुम्ही माझ्या व्हॉट्सअपवरती मेसेज करून ठेवा, त्या मेसेजचा मी रेंजमध्ये येईल त्यावेळेस रिप्लाय तुम्हाला दिला जाईल. तर असं हे अमृत ज्यूस हे खूप याचा मी रिझल्ट घेतलेला आहे, स्वतः मी रिझल्ट घेतलेला आहे, याचा रिसर्च आलेला आहे. सहा महिन्यापासून याचा मी लोकांवरती उपयोग केला आणि खूप असं चांगले रिझल्ट आलेले आहेत, खूप चांगले असे रिझल्ट आहेत. त्याच्यासाठी श्रद्धा पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे. ज्याला वाटत आहे मला बरा व्हावा, मी निरोगी राहावा, त्याने श्रद्धा, आत्मविश्वास आणि भगवंताचे नामस्मरण करत जर घेतलं किंवा वैद्यरूपा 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 म्हणून जरी घेतलं, ओम वैद्यरूपा ओम वैद्यरूपा असं तीन वेळा औषधाकडे बघून श्रद्धेने आत्मविश्वासाने जर औषध घेतलं तर त्याचं शंभर टक्के पूर्णपणे आजार बरे होतात. तर बघा असं हे अमृत ज्यूस, तर याच्या मार्फत तुम्हाला औषध भेटेल, ज्याला रोजगार पाहिजे त्याला रोजगार भेटेल. अमृत ज्यूस हे अनेक रोगांचा नाश, अनेक रोगांचा आजार नष्ट करते. आपण आपली काही औषधं देतो, आपली जंगलामधील काही औषधे देतो, त्याच्याबरोबर हे अमृत ज्यूस देतो आणि त्या औषध आणि अमृत ज्यूस एखाद्या माणसाचा असं आहे की तो माणूस काय म्हणतो की मला आजार औषध लागू पडत नाही. ज्या माणसाला औषधच लागू पडत नाही त्यांनी अगोदर अमृत ज्यूस चालू करा आणि नंतर औषध घ्या, शंभर टक्के औषध लागू होऊन त्याला रिझल्ट येईल. असा हा सुद्धा एक अनुभव सिद्ध उपाय आहे. काही लोकांना औषध लागू होत नाही, ज्यांना औषध लागू होत नाही त्यांनी अगोदर अमृत ज्यूस घ्या. रियास कंपनीचा हे तुम्हाला कुठेही बी महाराष्ट्रभर भेटेल, कारण ही प्रख्यात कंपनी आहे, ह्या कंपनीचं कुठेही भेटेल. आपल्याकडे पाहिजे तर तुम्हाला आपल्याकडनं बी भेटेल. बघा स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, हा नंबर चाललेला आहे, ह्या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता व्हॉट्सअपला. तर असं हे अमृत ज्यूस हे आता बघा तुम्हाला थकवा आलेला असेल, चक्कर आलेला असेल, थकवा, चक्कर, अशक्तपणा, कमजोरी, आळस नाही का, निद्रा, मेंदूचे विकार, स्वप्नदोष असे अनेक आजार, असे शरीरातील सहाशे आजार बरे करते. त्याचप्रमाणे अस्थमा, दमा असेल, फिट्स असेल, गचकरण असेल, खाज खुजली असेल, चर्मरोग असेल, असे अनेक आजार बरी करणारी ही बघा एवढ्या वनस्पतींपासून बनवलेली हे अमृत ज्यूस नावाचं औषध आहे. हे मी लोकांवरती यूज करून बघितलेलं आहे आणि तुम्हाला माहित आहे मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवतो त्यावेळेस अगोदर करतो आणि मग सांगतो. काय केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे, प्रयत्न वाळूचे कणर गडिता तेले गळे. म्हणून महाराज आपण हे आधी करून बघितले आणि नंतर मग हे अमृत ज्यूस कंपनी असं असं काम करते. हे अमृत ज्यूस असं औषध आहे, हे तुम्ही घ्या, माझ्या भरोश्यावर घ्या आणि याचा उपयोग करा, जबरदस्त याचा रिझल्ट आहे. तर असं हे ठामपणे सांगता सांगतोय कारण आपण वापरलेलं वापरून बघितलं पेशंट वरती काही आणि त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला आलेला आहे. बघा म्हणून तुम्ही याच्यासाठी संपर्क करू शकता किंवा तुमच्या आजूबाजूला याची चौकशी करून तुम्ही घेऊ शकता. असं हे अमृत ज्यूस नावाचं हे ज्यूस घ्या ज्याला रोजगार पाहिजे त्याला ही कंपनी रोजगार पण देते, ज्याला औषध पाहिजे, आरोग्य पाहिजे त्याला आरोग्य पण देते. अशी खूप महत्वाची आणि योग्य कंपनी आहे ही. तर ह्या कंपनीशी कॉन्टॅक्ट तुम्हाला मी करून देईल, तुम्ही माझ्याशी संपर्क करा. बघा, अशाच प्रकारे आपली ही जी वनस्पतीची ओळख हा जो चॅनल आहे, ह्या चॅनलमधून तुम्हाला अनेक वनस्पती दाखवल्या जातात, अनेक वनस्पतींची औषधी माहिती, तांत्रिक माहिती, घरगुती उपाय, घरगुती आजार. आपल्या चॅनलवर फक्त आयुर्वेदिकच औषधांची माहिती दिली जाते. आता ह्या अमृत ज्यूसची मी तुम्हाला माहिती दिली, तर हे पूर्ण आयुर्वेदिक आहे, एक ज्यूस आहे आणि हे ज्यूस सकाळी सकाळी उठल्याबरोबर पाच ते सात वाजता घ्यायचं आहे, पाच ते सातच्या दरम्यान घ्यायचं आहे, संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान घ्यायचं आहे. कसं घ्यायचं, काय करायचं, त्याच्यासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर असं हे एकदम जबरदस्त असे अमृत ज्यूस नावाची ही कंपनी आहे. बघा, हिच्यामधली तुम्हाला मी बाटली दाखवत आहे. हे बघा, ही अशी बाटली असते बघा, हे बघा, ही आहे बाटली. तर हे ही बाटली तुम्हाला पंधरा दिवस पुरते. बघा किती दिवस पुरते, हे बघा, हे औषध आहे याच्यामध्ये, ही पंधरा दिवस पुरते. तर अशी ही पंधरा दिवसाचं औषध. आणि हे तुम्हाला आता एखादा माणूस म्हणेल, महाराज हे किती दिवस औषध घ्यावे लागेल, तर बघा तुम्हाला पूर्णपणे जर बरं व्हायचं असेल तर हे औषध कमीत कमी तुम्हाला तीन महिन्यापर्यंत घ्यावे लागेल. तीन महिन्यापर्यंत तुमचा आजार पूर्णपणे बरा होईल. परंतु तुम्ही आधीमध्ये कायमस्वरूपी जर घेत राहिले तर तुम्हाला येणारा कुठलाही आजार कधी येणार नाही, तुम्ही पूर्णपणे निरोगी राहाल. असं हे औषध आहे. याच औषधाचं नाव आहे अमृत ज्यूस. हे तुम्ही घ्या. याच्यासाठी बघा इथं संपर्क करू शकता तुम्ही. तर असं हे हे औषध आहे. हे सहाशेहून अनेक शरीरातील आजार पूर्णपणे बरे करतंय आणि निरोगी माणसाने घेतलं तर त्याला कुठल्याही प्रकारचा आजार येत नाही. असं हे जबरदस्त आणि पॉवरफुल अमृत ज्यूस तुम्ही एकदा घेऊन बघा. दवाखान्यामध्ये आतापर्यंत तुम्ही हजारो लाखो रुपये खर्च केलेले आहेत, त्यावेळेस तुम्ही विचार केलेला नाहीये, पण माणूस एकदा दुधाने पोळला की ताक सुद्धा फुकून पेतात असं म्हणतो. म्हणून एकदा तुम्ही माझ्या भरोश्यावर, माझ्या विश्वासावर तुम्ही हे औषध घेऊन बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट येतोय तो तुम्हाला अवघ्या पाच दिवसामध्ये कळेल. तुम्हाला जर पाच सहा दिवसामध्ये रिझल्ट नाही आला, बघा पाच सहा दिवसात रिझल्ट येईल, पण तुम्हाला तीन महिन्यापर्यंत हे औषध घ्यावे लागेल. तर असं हे औषध तुम्ही घ्यायचं आहे. हे आहे अमृत ज्यूस. बघा, आपण कधी कधी घरगुती उपाय, घरगुती नुकसे, औषध, माणसाच्या आरोग्याविषयीचे सगळे फॉर्म्युले आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत राहत आहे. तर बघा, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. मी आपल्यासाठी अशाच नवीन नवीन माहिती घेऊन येत राहील. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.